आज आपण बटर चिकन करायचं आहे, त्यासाठी हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, तुम्ही घरी पण बनवू शकता अद्रक लसूणची पेस्ट, आम्ही रेडीमेडवाले टाकतो, त्याने चव वेगळी लागते ना त्यामुळे. त्याच्यानंतर अर्धा लिंबू, लिंबट घेऊ नका आणि जर घे जास्त आंबट असेल तर टोमॅटो कमी टाका. आम्ही अर्धा घेतला आहे लिंबू. त्याच्यानंतर दोन चमचे तुम्ही दही घ्या तुमच्या अंदाजाप्रमाणे, दोन चमचे दही घ्या. त्यानंतर मी हे मसाले घेतलेत, मीठ, तिखट, धना पावडर, आपलं आपला चिकन मसाला घेतला आहे, हळद आणि जिरा पावडर आणि थोडं हिंग. हे आपण सगळं आता ॲड करूयात आणि थोडं तेल. तेलामुळे ते अजून एकजीव होतं आणि त्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात ॲड करायचं नाही आहे. पुढची प्रोसेस तुम्हाला आम्ही दाखवूच पुढे पुढे कसं करायचं ते. आम्ही एकदम सिंपल पद्धतीने नॉर्मल कांदा आणि टोमॅटो बास, हे असं एकजीव करून घ्या आणि पंधरा वीस मिनटं जरी तुम्ही त्यांना मॅरिनेट करून ठेवलं तरी चालेल, त्याला मसाला मस्त लागला जातो. आम्ही बटर चिकनसोबत नान बनवणार आहोत, तर आम्ही मैदा नाही वापरणार आहे, आम्ही गव्हाचं पीठ वापरणार आहे. तर हे गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये आम्ही मैदा किंवा रवा काहीही ॲड केलेलं नाही आहे, प्युअर पूर्णपणे गव्हाचं पीठ. त्यामध्ये मी मीठ टाकलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे बस. आणि आपण जसं नॉर्मल गव्हाचं पीठ मळतो पाण्याने तसंच मळायचं. तुम्हाला थोडंसं दूध ॲड करायचं असेल तर करू शकता, शक्यतो नका करू ॲड. तुम्ही आपलं गव्हाचं पीठ जसं आपण मळतो रोज डेलीला तसं मळा. अशा प्रकारे तुम्ही आपलं रोजच्यासारखं पीठ मळून घ्या आणि अर्धा तास याला मुरू दे. मी याला तेल लावणार नाही आहे, डायरेक्ट मळतानाच तेल लावणार आहे जेव्हा आपण लाटायला घेऊ. ठीक आहे, अशा प्रकारे मळा, बस झालं. आता आपण चिकन शिजवून घेऊयात. हे जे मॅरिनेट केलं होतं त्याला वीस मिनटं झालेले आहे. तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता मॅरिनेट करायला.
ती कॅन्सल केली आता.
मी आता वीस मिनटं झाले मी शिजायला घेते. आता थोडं कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे.
वर्ष का बरेच पैसे झाला. मी तसं ऐक नाही, कारण की काय होतं, दुसरा असेल ना तुझं अमेरिकेत जन्म झाला असेल ना तुझा भारतातली असेल
आपण याला मस्तपैकी सॉटे करून घेऊ. ह्याच्यामध्ये तेल जरा कमी शिजलं टाकलं जातं आणि चिकन पण लवकर शिजलं जातं.
अमेरिकेत केला तिच्या आई भारतातच राहते.
आता बिल्डिंगचं पण सगळं करणार आहे.
थोडं फ्राय करून घेऊ आणि झाकण लावून शिजायला ठेवू. आणि याच्या शक्यतो त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करू नका. काही जणांना तळून वगैरे आवडतं, तुम्ही तळून पण घेऊ शकता. आम्हाला तळून आवडत नाही कारण खूप तेल सोक करतं त्याला.
त्याचं नाव दुबईला आहे ना, तिकडे आले.
बस अशा प्रकारे तुम्ही त्यांना शिजवा स्लो मंद आचेवरती. चिकन काय लगेच शिजलं जातं, अजिबात पाणी ॲड करू नका तुम्ही. झाकण लावून शिजेल ते आपोआप. आपण आता झाकण काढून बघूया. हे बघा कसं पाणी आपोआप सुटतं ना. आता काय पंधरा वीस मिनिटामध्ये आतमध्ये शिजून जातं चिकन. स्लोमध्ये शिजवायचं, करपलं नाही पाहिजे. तुम्ही तळूनही घेऊ शकता चिकन, असं काय नाही आहे. पण कसं तळल्यावरती आपलं सगळं जो बॅटर असतो चिट लावलेला आपण मॅरिनेट करून तो सगळं आता तेलामध्ये सुटून जातो, मग त्याची ती जी चव असते ना ती राहत नाही. म्हणून आम्ही असं कढईमध्ये कमी तेलामध्ये शिजवून घेतो.
रोड तर जाऊ दे, गाडी ती काढली साईडला.
आपण आता बटर चिकनसाठी gravy बनवणार आहोत. त्यासाठी मी फक्त कांदा आणि टोमॅटोच घेणार आहे. इथे मी चार कांदे घेतलेले आहेत आणि दीड टोमॅटो घेतलेला आहे. इथे इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि हा जो कांदा आहे तो आपण शिजवून घेऊ. बस कांदा मस्तपैकी लाल कांदा हा आपला मस्तपैकी लाल झालेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा जिरा टाकणार आहे आणि हा जो टोमॅटो होता कापलेला दीड तो टोमॅटो टाकूया. आणि हे जेव्हा असं गळाला लागेल टोमॅटो ते आपण गॅस बंद करून ठेवू आणि मिक्सरला लावून घेऊया. त्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता. ठीक आहे, झालं. आपलं कांदा आणि टोमॅटो जो आपण शिजायला ठेवलं होतं ते थंड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूण घेतले आणि कोथिंबीर घेतले. हे कच्चंच असू देत, ह्याला शिजवायचं नाही आहे. आता आपण हे वाटून घेऊयात. आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आपण ज्यामध्ये चिकन शिजवलं होतं ना त्याच कढईमध्ये मी घेतलंय, कारण कसं त्याचा तो स्मेल वगैरे सगळं याच्यामध्येच राहून जाईल. आता मी त्याच्यामध्ये बटर टाकलंय. आपल्याला बटर चिकन बनवायचं आहे म्हणून बटर टाकूया आणि थोडंसं तूप.
आमचा पहिला होतो.
हे जे मिक्सर केलं होतं आपण कांदा टोमॅटोचं, हे पण आपण आता ओतून घेऊया कढईमध्ये. त्याला मस्तपैकी शिजवून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण कांदा आणि आपण लसूण टाकलं होतं ना कच्चं, ते शिजलं पाहिजे चांगलं मस्तपैकी. तून आता ह्याच्यातून बटर आणि ते जे आपण घी टाकलं होतं ते सुटायला लागलंय बघा. आणि आपलं कांदा आणि टोमॅटो पण मस्तपैकी शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला समजून येईल. हे बघा कसे छिद्रे छिद्रे येत आहेत, ते शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे चिकन जे शिजलेलं होतं हे आता ह्याच्यामध्ये ओतून घेऊयात. बस, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही. हे आता मस्तपैकी एकजीव झालेला आहे. तुम्हाला जर तिखटपणा हवा असेल तर तुम्ही लाल मसाला टाकू नका, चिकन मसालाच टाका. आणि हे जे थोडं बटर होतं जे राहिलेलं माझ्याकडे ते पण मी थोडं टाकून देणार आहे. आपल्याला जे नान करायचं आहे ना त्याला दोन तास झाले चपातीच्या पिठाला मळून मस्तपैकी. हे बघा, आता याला मस्तपैकी असं परत मळून घ्यायचं. मी लादीवर करते, तुम्हाला पोलपाटावर करायचं करू शकता. सगळेजण लादीवर करतात, आम्ही पण लादी स्वच्छ करून मस्तपैकी पुसून टकाटक मगच करतो. हे आता आपण चपातीचा गोळा घेतलेला आहे, लाटून घेऊया. तुम्हाला तीन घडीची करायची असेल तर तीन घडीची पण करू शकता. मी आपले नॉर्मल करायचे म्हणून. हे जे तूप आणि घीचं घी आणि आपलं बटर आहे ते मी मिक्स केलेलं होतं. हे बघा, मी घी आणि बटर मिक्स केलेलं आहे, ते मी लावलं इथे. तेल बिलकुल घ्यायचं नाही आहे. जर कोणाला गोल नसेल येत त्याने त्रिकोणी कसंही येऊ देत, खायचे आपल्यालाच आहे, फक्त शिजवायचं मस्तपैकी.
अशा प्रकारे लाटून झालेलं आहे. इथे आपण चपाती जी लाटलेली आहे तिथे गरम करून घेऊयात.
त्या पोरीला टाइमच नाही करायला भेटत.
घे ते म्युझिक टाक.
कट करेल तेवढं मला. तेवढा पार्ट.
नाही ते आवाज आपल्याला काहीच नाही म्हणून तिथे म्युझिकच टाक. तर ही बाजू आपली भाजली गेलेली आहे ना, तर तुम्ही ह्याच्यावरती जर तूप लावायचं असेल तर लावू शकता, नाही तर तो दूर दूर होतो ना, लावू शकता तुम्ही. पण हे कसं आहे, आता पलटी मारल्यावरती तुम्हाला दाखवते. हे बघा कसं दूर आला ना, म्हणून एक बाजू चांगली शिजवून घ्यायची आणि याला वरून तूप लावायचं. हे जे आपण बटर केलेलं आहे, बटरचं लावलेलं, आता आपल्याला माहिती आहे खालची बाजू शिजली आहे तर लगेच काढायचं आपण केलेलं आहे. झालं. अशा प्रकारे आमचं संपूर्ण जेवण तयार झालेलं आहे. हे आम्ही जे रोटी बनवलेले होते नान बटर लावून, हे नान, डाळ, तिकडे जिरा राईस आहे आणि हे बटर चिकन आहे. अशा प्रकारे आमची एवढी मोठी थाळी तयार झालेली आहे.